कापसासारखा मऊसूत जाळीदारढोकळा सर्वांनाच आवडतो, पण घरी ढोकळा बनवला ना तर तो बाजारातल्या ढोकळ्यासारखा होत नाही. कधी ढोकळ्याला जाळी पडत नाही तर कधी खाताना तो घशाशी लागतो, म्हणजेच हलका होत नाही. खरं सांगू का, ढोकळा बनवणं तसं खूप सोपं काम आहे. फक्त तुम्हाला सगळ्या साहित्याचं अचूक प्रमाण आणि करण्याची योग्य पद्धत माहीत असायला पाहिजे. तर तीच योग्य पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी वैशाली, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग बनवूया परफेक्ट असा नायलॉनखमणढोकळा. साहित्य काय घेतले ते बघूया. तर सुरुवातीला आपण 2 कप बेसन घेतले, वजनाने ते 200 ग्रॅम आहे आणि 250 मिलीच्या कपने आपण हे मोजलेलं आहे. तर पहिली टीप म्हणजे बेसन ढोकळ्यासाठी जेव्हा घेतो तेव्हा ते खूप मऊसर घ्यायचं आहे, जाडसर घ्यायचं नाही. ढोकळा बिघडण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे बेसन पीठ आणि पाण्याचं योग्य प्रमाण. ते जर चुकलं तर ढोकळा बिघडतो. तर नेहमी लक्षात ठेवा, आपण जितकं बेसन पीठ घेतलेलं आहे ना त्याच्या निम्मं आपण पाणी वापरायचं आहे. मी इथं 2 कप बेसन पीठ घेतले म्हणून इथं आपण 1 कप पाणी वापरणार आहोत. हे प्रमाण वापरून आपण जर बॅटर तयार केलं ना, अजिबात सुद्धा ढोकळा बिघडत नाही. आणखी काय साहित्य घेतले ते बघूया. तर पिठी साखर इथे घेतलेली आहे 3 टेबलस्पून, वजनी प्रमाणात म्हणाल तर ती 60 ग्रॅम आहे. अर्धा टेबलस्पून घेतले इथं मीठ आणि वजनी प्रमाणात ते 9 ग्रॅम आहे. तेल घेतलेलं आहे 1.5 टेबलस्पून, वजनी प्रमाणात 20 ग्रॅम आहे. शेंगदाणा तेल शक्यतो घ्यायचं ढोकळा बनवायला, आणि नसेल तर तुमच्याकडे जे असेल भाजीचं ते घेतलं तरीसुद्धा चालेल. बेकिंग सोडा इथं घेतला आहे 1 टीस्पून, वजनी प्रमाणात तो 5 ग्रॅम आहे. आणि या सोड्यावरती आपण जे पाणी घालणार आहोत ना, तर त्यासाठी मी इथं 1 टेबलस्पून पाणी घेतले. 1 टीस्पून घ्यायचं आहे सायट्रिक ॲसिड. ढोकळा चांगला होण्यासाठी महत्त्वाची आणखी एक गोष्ट म्हणजे बेसन पीठ, सोडा आणि सायट्रिक ॲसिड हे तीनही साहित्य आपल्याकडे ताजे असायला पाहिजेत. खूप दिवसांपूर्वीचं साहित्य वापरायचं नाही, नाहीतर ढोकळा व्यवस्थित होत नाही. ढोकळ्याचं बॅटर तयार करण्यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला दाखवलं होतं ते 1 कप पाणी घालायचं. या पाण्यामध्ये आता सुरुवातीला पिठी साखर घालायची, त्यानंतर तेल घालायचं, आता घालूया मीठ आणि आता घालूया सायट्रिक ॲसिड. आणि आता याला चांगलं ढवळून घ्यायचं, जेणेकरून याच्यामध्ये आपण जे सायट्रिक ॲसिड घातले ना ते पूर्णपणे विरघळून जाईल. आणि आता याच्यातलं सायट्रिक ॲसिड वगैरे आपण विरघळून घेतलं की याच्यावरती एक चाळण ठेवूया आणि आपण जे बेसन घेतले ते आता या चाळणीमध्ये घालायचं आणि आपण या पाण्यावरच हे बेसन अशा प्रकारे चाळून घ्यायचे. मग त्यामुळे काय होतं तर आपण हे बेसन पाण्यामध्ये डायरेक्ट चाळलं ना तर त्याच्या गाठी होत नाहीत. आपण जर पेपरवर किंवा मग अगोदरच ताटात बेसन चाळून घेतलं तरीसुद्धा नंतर ते पाण्यात मिक्स करतो तेव्हा त्याच्या गाठी होतात. पण अशा प्रकारे जर आपण बेसन चाळून घेतलं ना अजिबात सुद्धा गाठी होत नाहीत.
तर बेसनाचं पीठ आपण चाळून घेतलेलं आहे. आता एक स्टेप महत्त्वाची येते, ते म्हणजे हे बॅटर तयार करताना हे फेटून घेणं. तर हे फेटून घेणं आहे ना, ते जर योग्य पद्धतीने झालं आणि योग्य वेळ पाहिजे तेवढा त्याला दिला तर ढोकळा अजिबात सुद्धा चपटा वगैरे होत नाहीत, खूप जास्त छान फुलतो तो. तर हे व्हावं याकरता आपण या मिश्रणाला कमीत कमी 8 ते 10 मिनिट मी दाखवते त्याप्रमाणे एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. इथे मात्र आपण कंटाळा करायचा नाही. आता 10 मिनिट झालेले आहेत. कंटिन्यू मी 10 मिनिट या बॅटरला अशा प्रकारे फेटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता या पिठाला एक छान असा चकचकीतपणा आलेला आहे. शिवाय याच्यामध्ये एकही गाठ झालेली नाही. गाठ खरं तर सुरुवातीपासूनच होत नाही, तर त्यासाठीच आपण पाण्यामध्ये पीठ चाळून घ्यायचं आहे. आणि आता 10 मिनिट या पिठाला फेटून घेतल्यानंतर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. पाण्याचं तर प्रमाण अगोदरच योग्य सांगितले, पण हे बघितलं ना पीठ असं वरून सोडलं ना तर खालच्या पिठामध्ये लगेच मिक्स होतंय, त्याची वरती गाठ वगैरे दिसत नाही. अशा प्रकारची आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. इथं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. याच्यावरती झाकण घालूया आणि 15 मिनिट आपण याला असंच ठेवून देऊया, म्हणजे ते छान रेस्ट होईल. पीठ रेस्ट होते तोपर्यंत आपण पुढचं एक काम करूया. तर केकचं भांडं घेतलेलं आहे मी, तर त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्ही एखादा स्टीलचा कुकरचा डबा घेतला तरीसुद्धा चालेल आणि याच्यामध्ये तुम्ही बटर पेपर जरी टाकला तरीसुद्धा चालेल. मी सुद्धा आता या भांड्याच्या तळाशी बटर पेपर घालणारच आहे, पण कडेने सुद्धा याला तेल लावून घ्यायचं. भांड्याला तेल लावून झाले आणि भांड्याच्या तळाशी मी एक बटर पेपरसुद्धा इथं गोलाकाराचा कापून घातलेला आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं ढोकळ्याचं बॅटर जेवढं आहे त्याच्यापेक्षा हे भांडं मोठं पाहिजे. म्हणजेच आपलं बॅटर जेव्हा आपण या भांड्यामध्ये घालू ना तेव्हा साधारणतः 1 ते 1.5 इंच किंवा बोटाचा आपल्या एक पेर असतं ना तेवढी जागा शिल्लक राहायला हवी. अशा प्रकारे आपण मोठं भांडं घेतलं म्हणजे मग ढोकळा अगदी व्यवस्थित शिजतो. ढोकळा वाफवून घेण्यासाठी मी इथं इडली पात्र घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर एखादी मोठी कढई असेल ज्याच्यामध्ये आपण घेतलेलं केकचं भांडं अगदी आरामशीर बसतंय आणि त्याला वरून झाकणसुद्धा लावता येतंय, अशी कढई असली तर ती कढईसुद्धा तुम्ही घेऊ शकता. मी इथं हे भांडं घेतलेलं आहे. आता इडली पात्रामध्ये कमीत कमी 1.5 तांब्या पाणी घालायचं आहे. लक्षात घ्या, आपण 18 ते 20 मिनिटांकरता हा ढोकळा वाफवून घेणार आहोत. त्या दरम्यान हे पाणी कमी पडू नये आणि भांडं करपू नये याकरता आपण 1.5 तांब्या पाणी घालायचं आहे. आणि आता माझ्याकडे एक असा खल आहे ना, तो या भांड्यामध्ये ठेवणार आहे मी. म्हणजे मग आपल्या ढोकळ्याच्या बॅटरचं जे भांडं आहे ते आपल्याला याच्यावरती ठेवता येईल, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी वगैरे जाणार नाही. पीठ आपण 15 मिनिटांकरता रेस्ट करून घेणार आहोत. तर आता पीठ रेस्ट करायला ठेवले ना त्याला 10 मिनिट झालेले आहेत. तर पीठ रेस्ट करायला ठेवल्यानंतर 10 मिनिट झाले की आपण हे पाणी लगेच उकळायला ठेवायचं, कारण आपण जेव्हा या बॅटरमध्ये सोडा घालणार आहोत त्याच्यानंतर सोडा घालून मिक्स केलं की लगेच ते बॅटर आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचे. त्याकरता आत्ताच आपण पाणी उकळायला ठेवूया.
मी इथं पाणी उकळायला ठेवलंय. बरोबर आपलं पीठ रेस्ट होईपर्यंत हे पाण्याला उकळी येईल. बॅटर आपलं रेस्ट झालेलं आहे. 15 मिनिट झालेत. आता 15 मिनिटांनंतर पुन्हा पहिल्याप्रमाणे आपण 5 मिनिटांकरता हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. आपण पुन्हा 5 मिनिट बॅटर हे फेटून घेतलेलं आहे आणि आता या स्टेजला आपण याच्यामध्ये बेकिंग सोडा घालणार आहोत. तर सोडा घालूया आपण पहिल्यांदा याच्यामध्ये आणि सोडा घातल्यानंतर लगेच याच्यावरती आता 1 टेबलस्पून पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर हलक्या हातांनी आता फक्त 1 मिनिटभर आपण याला फेटून घ्यायचंय. आणि आता या बेकिंग सोड्याची कमाल बघा तुम्ही, बॅटर अक्षरशः आपल्याला इथेच फुगायला लागलेलं दिसतंय. तर हलक्या हातांनी आपण फक्त 1 मिनिटभर फेटून घेऊया. सोडा घालून या मिश्रणाला मी 1 मिनिटभर फेटून घेतले आणि आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी वगैरे बघू शकता, कसं चकचकीत अगदी पीठ झालेलं आहे, मस्त फुललेलं आहे. आता आपण जे केकचं भांडं तयार करून घेतलंय ना त्याच्यामध्ये हे पीठ घालायचं आहे. तर केकच्या भांड्यामध्ये हे सगळं पीठ आपण आता अशा प्रकारे घालायचं. तर आता सगळं मिश्रण आपण या भांड्यामध्ये घातल्यानंतर बरोबर एक पेर किंवा त्याच्यापेक्षा किंचित थोडी जास्त जागा राहिली, एवढी जागा राहायलाच पाहिजे, तेव्हा ढोकळा छान शिजतो. याला थोडंसं टॅप करून घ्यायचं 1 ते 2 वेळा साधारणतः. आता इकडे पाण्याला सुद्धा खळखळून उकळी आलेली आहे. गॅस थोड्या वेळाकरता मंद करायचा आणि आपण जो खल घेतला होता ना तो याच्यामध्ये घालायचा आणि आपण जे बॅटरचं भांडं आहे ते सुद्धा याच्यामध्ये ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी भांडं ठेवल्यानंतर कडेने तुम्हाला थोडीशी जागा पोकळी दिसते, ती सुद्धा राहायला हवी. याला झाकण घालायचं आणि कमीत कमी 18 ते 20 मिनिट मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचं. 20 मिनिट मध्यम आचेवरती आता शिजवून घेतलाय ढोकळा आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं किंचित कमी, नाहीतर भांडं फुल भरलेलं आहे. मस्त असा हा ढोकळा फुललेला आहे, फुगलेला आहे, जाळीसुद्धा मस्त पडलेली असते आणि विशेष म्हणजे मध्ये फुटलेला नाहीये. तर ढोकळा जर बऱ्याचदा मध्ये फुटतो, तर ढोकळा मध्ये फुटला याचा अर्थ ढोकळा बिघडला असा अजिबात नाहीये. फक्त ढोकळा आपण 20 मिनिट शिजवला, तो थोडासा जास्त शिजवला गेला ना तर त्याची वाफ बाहेर पडण्यासाठी जागा करते आणि मध्ये ढोकळा आपल्याला फुटल्यासारखा वाटतो. तर इथं मी एक चमचा घेतलेला आहे, तो आता या ढोकळ्यामध्ये घालून दाखवते तुम्हाला. बघा किती क्लीन चमचा निघालाय, म्हणजे ढोकळा अगदी व्यवस्थित शिजला आहे.
ढोकळा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, पण आता लगेचच तो या भांड्यातून बाजूला काढायचा नाहीये. तर ढोकळ्याचं हे भांडं आपण कमीत कमी 10 ते 12 मिनिट या भांड्यामध्ये असंच ठेवून द्यायचं आहे. याच्यावर झाकण घाला किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालेल.
10 मिनिट आपण याला असंच ठेवलं होतं भांड्यामध्ये आणि आता हे भांडं बाजूला काढून घेतले मी. तर इथं ढोकळा बघू शकता तुम्ही, दाबल्यानंतर पुन्हा तो आहे तसा होतोय, चपटा वगैरे होत नाही, म्हणजेच एकदम स्पॉन्जी मस्त ढोकळा आपला इथं तयार झालाय. एक काटा चमचा मी इथं घेतलाय, त्याने अगदी कडा आपण थोड्याशा रिकाम्या करून घेऊया. याची सुद्धा खरं तर गरज नाहीये, इतका छान आपला ढोकळा झालाय.
कडा रिकाम्या करून घेतल्यानंतर सुद्धा मी हे भांडं असंच ठेवलं होतं 10 मिनिट, कारण आपण हे ढोकळा पलटी करून घेणार आहोत एका ताटामध्ये, त्यासाठी तो कोमट होणं गरजेचं आहे. तो आता झाला आहे. एक ताट अशा प्रकारे या भांड्यावर घालायचं आणि उलटं करायचं भांडं. आणि आता बघा थोडंसं टॅप केल्यानंतर लगेचच तुम्हाला कळेल की अगदी मस्त ढोकळा झाल्यामुळे अजिबातसुद्धा ताटाला न चिकटता किंवा भांड्याला न चिकटता मस्त असा तयार झालेला आपल्याला इथं दिसतोय. तर तुम्ही इथं बघू शकता जवळून जाळी वगैरे याला मस्त अशी पडलेली आहे. बरेच जण वरचा लेअर याचा एक कट करतात जाळी वगैरे दिसावी म्हणून, पण तसं नाही केलं तरी चालतं, कारण वरूनच तुम्हाला दिसतं इथं जाळी वगैरे भरपूर पडलेली आहे याला. ढोकळा आपला तयार झालाय. आता ढोकळ्यावरती फोडणी घालण्यासाठी आपण इथे एक पातेलं गरम करत ठेवलंय, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचं आणि ते छान गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की गरम तेलामध्ये 1.5 ते 2 टेबलस्पून मोहरी घालायची आहे. तुम्ही आवडीप्रमाणे 1.5 किंवा 2 घालू शकता. मी इथं 2 घेतलेली आहे कारण मला जरा जास्त छान वाटते ही मोहरी ढोकळ्यावरती. चांगली फुटू द्यायची. मोहरी फुटली की आता याच्यामध्ये 4 बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घालायच्या आणि त्यासोबतच घालायच्या आहे 7 ते 8 कढीपत्त्याची पाने. आणि कढीपत्ता घातल्यानंतर याला आपण पळीने थोडंसं ढवळून घेऊया, म्हणजे कढीपत्ता वगैरे छान भाजून निघेल याच्यामध्ये. आणि आता पाव चमचा हिंग घालूया आणि हिंग घातल्यानंतर सुद्धा याला छान मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये. गॅसची आच सध्या मंदच आहे. आणि आता पातेल्यामध्ये 1 कप पाणी घालायचं. ज्या कपाने आपण साहित्य मोजलं होतं त्याच कपाने 1 कप पाणी घालूया. आणि आता घालायचे आहे 2 टेबलस्पून साखर. तर इथं तुम्ही पिठी साखर सुद्धा घेऊ शकता. आणि आता शेवटी चवीप्रमाणे मीठ घालूया. गॅस मध्यम करायचा आणि फक्त एक उकळी येऊ द्यायची, कारण आपल्याला याच्यातली साखर विरघळून घ्यायची. फोडणीला आपल्या उकळी आली, साखर विरघळली, लगेच गॅस बंद करूया. ढोकळा सुद्धा बऱ्यापैकी थंड झालेला आहे. आता आपण चाकून याला कट मारायचेत. तर तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये याचे पीस हवे आहेत तेवढ्या आकारामध्ये तुम्ही याला कट मारून घ्यायचेत. आणि कट मारताना तुम्ही बघू शकालच किती मस्त ढोकळा झालेला आहे. अगदी तुम्हाला कट करताना जाणवतच असेल स्पॉन्जी वगैरे झालेला आहे. मऊसूद कापसासारखा ढोकळा आपला इथं तयार आहे. तर याला आता कट करून घेते मी. तर इथं आपला ढोकळा तयार झाला आहे आणि एक पीस तुम्हाला मी जरा उचलून जवळ घेऊन दाखवते कॅमेऱ्याच्या. तर बघू शकता इथं तुम्ही जाळी वगैरे किती छान पडली, लेअर पडलेले दिसत आहेत. मस्त ढोकळा आपला तयार झाला आहे. ढोकळा कट केल्यानंतर त्याचे तुकडे मी असे सेपरेट करून एका डिशमध्ये काढलेले आहेत आणि आता याच्यावर मी गरमागरम फोडणी घालणार आहे. अशा प्रकारे तुकडे करून आपण फोडणी घातली ना, ढोकळा चवीला एकदम छान लागतो, कारण त्या तुकड्यांच्या चारही बाजूनी फोडणी त्याच्यामध्ये बसते, म्हणजे शोषून घेतो एक प्रकारे तो ढोकळा त्या फोडणीला आणि त्यामुळे चव छान येते. ढोकळ्यावरती फोडणी घातल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा मी घातलेली आहे. तुम्ही ओला नारळ सुद्धा घालू शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा_स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.